पंढरपूर तालुक्यात करकंब येथील मोडनिंब रोडलगत परदेशी यांच्या शेतातील तळ्यामध्ये पडून तीन शाळकरी मुलांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मृतामध्ये सख्या भावंडांचा मृत्यू आहे. ही घटना शनिवारी तेरा जानेवारी रोजी सायंकाळच्या सुमारास घडली असून मनोज अंकुश पवार वयवर्ष अकरा, गणेश नितीन मुरगुंडे वयवर्ष सात, हर्षवर्धन नितीन मुरगुंडे वयवर्ष नऊ अशी मरण पावलेल्या मुलांची नावे आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी करकंब शहरालगत मोडनिंब रोडवर परदेशी यांच्या शेतामध्ये असलेल्या पाण्याच्या टाकीमध्ये हे तीन मुले पडल्याची घटना गावात पसरली. या घटनेची माहिती मिळताच करकंब पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. या तलावातून मनोज, गणेश तसेच नितीन यांचा शाळकरी मुला पसले पडल्याची माहिती पोलिसांना देण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी ग्रामस्थांच्या मदतीने शोध मोहीम सुरू केली. रात्री आठ वाजता त्यांचे मृतदेह हाती लागले. त्यांना बाहेर काढण्यात आले. कुटुंबियांनी एकच हंबरडा फोडला. तिघांचे मृतदेह रात्री शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले. ही मुले सायंकाळी उशिरापर्यंत घरी न आल्याने परत पालकांनी शोध घ्यायला सुरुवात केली होती. मात्र ही मुले शेततळ्यात पडली कशी व तेच नेमकं प- किती वाजता पडली असं कोणालाही सांगता येत नव्हते. या दुर्दैवी घटनेचे करकंबवर शोककळा पसरली असून रात्री उशिरापर्यंत पोलिसांकडून नोंदीचे काम सुरू होते.